हाय गाव मस्त आहे, आजूबाजूला मस्त हिरवगार निसर्गरम्य वातावरण आहे.
दरवर्षी गावाला गेलो चेरी खातो.
मित्रांनो, आम्ही आज म्हणजे मुंबईवरून येताना आम्ही बाईकने आलेलो. तर कालच्या आपल्या अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल की आम्ही कारने इथं मावशीच्या गावी गेलो होतो. तर आज पण आम्ही कारने जाणार आहे ह्याला लांजामध्ये वंशिकाच्या मामाच्या गावी. आईचा झालो. <laughs>
आया बिरचिका वांग्याचा मलपोरी गगरीने. गाडी फुल आहे, आम्ही सहा जण आहेत.
सहा जण आहेत.
हे ड्रायव्हर सीटवर मी बसणार आहे. 6 जण आहेत,
पप्पा पण येतात आता.
जागा होणार नाही.
आज तू मांडीवर बस.
भाई नाही जमत भाई.
वाव, काय निसर्ग झालाय बा दादा. ढग आपल्या डोंगरातून ढग झाले आहेत.
रस्ता.
आंबोली आता
भाजी येते वाटतं. हा नाही, फुल आहे.
एवढ्या रात्रीचा पण
नाही, लगेच निघाला ना?
इथे थांबलेलो नाही. हा, ते टर्निंगला गाडी स्लो झाली ना रे एकदम.
इथे नाही लगेच. हा, नाही, लगेच निघाला ना?
हा, लगेच लगेच.
मग तुम्हाला दिसलाच नाही ना मग नंतर कोणते माणूस?
नंतर
मित्रांनो, हा पाठी जो रस्ता आहे तो कोल्हापूर मार्ग आहे, म्हणजे हा सरळ असा कोल्हापूरला जातो.
फोन बघ रे, बघ
आणि आता आपल्याला जायचं आहे या साईडला, रत्नागिरी साईडला.
जा जाऊ दे.
त्या आपल्या दाभोळपर्यंत जाणार आम्ही पुढे. आणि दाभोलच्या पुढे तिथून एक फाटा फुटतो, तो लांजा मार्ग जायला शॉर्टकट आहे. तर त्या लांजा मार्गाच्या शॉर्टकटने आपण पुढे जाणार. ते दाखवेन थोड्या वेळाने तुम्हाला, जसं टर्निंग वगैरे येतील तिकडच्या तेव्हा.
काय काय
इकडे चारपत्री रस्त्याचं काम चाललंय.
रस्ता दाखव आता.
तारखेला असं
दादा पण व्हिडिओ, ड्रायव्हर व्हिडिओ मध्ये येऊ दे.
हा दादा येतो ना,
7-12.
दादा आता पुढे लांजामध्ये गेल्यावरती मला देणार आहे गाडी चालवायला. तर खूप मजा येईल, कारण फोर व्हीलर मी कधीतरी चालवतो, तर कधीतरी चालवण्याची मजा पण वेगळी असते. मित्रांनो, पप्पांना आता बाजारात आम्ही सोडलेलं आहे इथे साखरपा बाजारमध्ये, आणि तिथे गरम गरम वडापाव तळत होते. आणि वडापाव खोल दे ना, वडापाव कसं आपण सर्वांच्या आवडते वडापाव पदार्थ. आणि गावचा वडापाव हा तर तुम्हाला माझे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच असेल की मला वडापाव खूप आवडतो, कारण गावचा वडापावमध्ये ना
सर्वांचे आवडतो
माझं सेकंड
तो पाव आहे ना तो
पाव गोड.
अरे बस केले.
नॉर्मल गोड असतो.
ठीक आहे,
वडापाव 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 मी दोन ए
फक्त आता मला पण
लागत आहे.
हात मारू नका का, एक एक्स्ट्रा घेतलाय मी.
घे ना.
आता येत आहे दोन,
घे तिकडे, पुढे ठेव, पुढे ठेव.
माझ्यासाठी मी स्पेशल दोन मागवलेत.
तर मित्रांनो या वडापाव खायला. तर मित्रांनो दादाने आपल्या गावचा पहिल्यांदा वडापाव खाल्ला. दादा कसा वाटला वडापाव?
साखरपेचा वडापाव अप्रतिम.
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 भाव तर वेगळा आहे ना मुंबईपेक्षा. मुंबईला साधे पाव येतात आणि हे जरा गोड आहे.
छोटा आहे. हो, ते बटर भिजवले आणि ते कापले.
अप्रतिम वडापाव जाऊ दे आणि.
मित्रांनो साखरप्यातला अप्रतिम वडापाव खाऊन आमच्या पोटाला थोडा आराम भेटला आहे आणि आम्ही आमच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात केलेली आहे. रस्त्यांची कामं चालू आहेत म्हणून थोडं सर्व खड्डे खड्डे वगैरे भरपूर आहेत रस्त्यामध्ये, पण कामं झाल्यावरती गाडी चालवायला मजा येईल. आणि दुसरा हा एक रस्ता आहे, हा रस्ता संगमेश्वरला जातो सरळ, आणि आपण सरळ चाललो त्या साईडला तो रत्नागिरीला जातो.
हॅलो बोल.
आणि आपल्याला मध्येच दाभोळे गाव लागेल, म्हणजे दाभोळे घाट आहे, त्या घाटाच्या इथनं आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे.
काय
तो तिथे गेल्यावरती तुम्हाला दाखवेन.
माझ्यावर असेल ना माझा मोबाईल.
मित्रांनो आपण आता लांजा मार्केटमध्ये आलेलो आहे. हे लांजाचं मार्केट सुरू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं थोडी शॉपिंग करूया आणि शॉपिंग करून मग नंतर पुढे जाऊया.
सीएनजी भाव, डिझेल पेट्रोल
आहे का सीएनजी इथं?
नाही रे, कुठे दिसला CNG?
diesel diesel. Hello
CNG विचारूया आणि भरून घेऊया, इथं असेल लांजामध्ये.
hello.
मित्रांनो लांजाचा ST depot या साईडला आहे, या दुकानाच्या पाठच्या साईडला.
ए थांबायचं का आपल्याला इथे?
हा समोरचा ST depot आहे. हा इथं साईडला थांबूया, हारपूल घेऊया आणि जाऊया पुढे.
तिथे नाही थांबवायला त्यांना.
तर मित्रांनो आता आपण लांजा मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग करायला उतरूया. हा दादा ग्लास वरती सर्व.
हे विघ्नराज गोविंदा पथक ते महेश आदनकर यांच्या गावी हे दोघं जण थर लावून गणपतीचं आगमन करणार आहेत, गणपती बाप्पांचा. हे दादा राहिला बरं का, हारपूल घ्यायचा ना तो, हारपूल विचार घ्यायचा.
घेऊन जातो ना.
मित्रांनो, हे पाठीच्या बघतात तुम्ही, ते लांजा बसस्थानक आहे, म्हणजे ST depot लांजामधला. आम्ही इथे थोडीफार शॉपिंग करायची आहे, तर दोघं गेलेत शॉपिंग करायला आणि आम्ही इथे येऊन थोडं टाइमपास करत आहोत.
नवरी जशी नवरी वाणी लाज. अरे फुगडी.
Chess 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 chess. दारू पिता दादा. <laughs> हा बरं काय, शुगर can flavour दादा.
अरे विघ्न आला.
गाडी कुठे आहे? पुढे लागले.
आमदार साहेब.
अरे सेम तुझी सर्व चर्चा आता.
गोविंद
आपण घालवा, आपण घालवा काय?
तू पण ते झाले मित्रांनो, दाखव दाखव दाखव.
आयला याला मी पण घालायला पाहिलं होतं यार.
पकड ना बे.
अरे बरं
काढ काढ काढ, लगेच लगेच. या बघा, या बघा, योगा योग योगा योग बघा
मध्ये घालता.
बाजूला बाजूला बाजूला.
इथे
बँडी लावला जातात तीन एक उचलणार आहे तो.
अरे बाजूला बाजूला, ये, ये.
यांच्या तीन एक्के लावायचे त्यांचे.
हे 20 रुपये
हे दादाने गाडी चालू पण केली.
20 रुपये दे मला.
सुट्टे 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 बाबा, सुट्टे आहेत का बघा.
नाही कॅश.
अरे माझ्या पॉकेटात बघ. हे, पाऊस लागला तिला बघ, चालतो काय मंग्या सांगा ती कोण आहे.
कोण आहे?
त्याच्या खिडकी पाहिजे ना तुला, खिडकी बघ.
हा हा, चल चल, ओके ओके ओके.
खिडकी दादा
हा चालेल चालेल.
खिडकी दिला तुला. तिकडे कोपऱ्यात.
तिकडे बघा.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे
जाऊ दे जाऊ दे.
येऊ दे. बस बस. मग
<clears throat> मित्रांनो, लांजा मार्केटमध्ये आपली थोडीफार शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय पुढे. पुढे चाललोय वाकेड साईडला. मित्राच्या गावाचं नाव आहे वाकेड.
पणजी, कणकवली, Rajapur.
ए ओनी गेले.
तर मित्रांनो, आम्ही ज्या ठिकाणी आता आलेलो आहे त्या ठिकाणाचं नाव आहे खरावते. खरावते ST stand तिथे आहे. आणि पाठी बघू शकतात, हा गोव्याला जातो रस्ता सरळ. आणि शिवानीचं घर हे इथून 1.5 किलोमीटर पुढे आतमध्ये आहे. तर ती गेले ओनी बाजारात शॉपिंग करायला, खरेदी करायला. तर आता तिथून येते, तर ती बोलली की खरावते बस स्टॉप ST स्टँडच्या तिथे येऊन थांबा, आम्ही येत आहोत म्हणून. हे बघा, हे बघा,
चलो.
ए ते बारक्याने येतात, पाठी राहिले ते मंगेच्या भावाच्या घरी गेलेले.
लोकांना किती टाइम आहे?
तर मित्रांनो, आजची तारीख आहे 8 9वा महिना 2024. तर 8 तारीख आहे म्हणजे माझा आज वाढदिवस आहे. हे काही जणांना माहिती आहे, तर काही आपल्या कारमध्ये सर्वांनी विश केलं आहे. आणि अपेक्षा नव्हती की कोण केक वगैरे आणेल गावच्या ठिकाणी, तर शिवाय केक घेऊन आलेली आहे बाजारातनं. आणि हे केक आणण्यासाठी वाणी काय ओनी या बाजारपेठमध्ये गेली होती.
कोणी?
तर thank you Shivani. <laughs>
Welcome जिजू.
मित्रांनो, आता आम्ही शिवानीच्या घरी आलोय आणि प्लॅन होता मायाच्या गावी जायचा, कारण पहिलं मायाचं गाव लागतं, नंतर मग शिवानीचं गाव लागतं. तर माया बाहेर गेल्या, कोणाकडे तरी गेल्या असं म्हणजे गणपतीच्या पाय पडायला, तर त्याला यायला थोडा टाइम जाणार आहे, म्हणून आम्ही ठरवलं की मग शिवानीच्या घरी जाऊया.
हा हा, ही शूटिंग पण घ्या.
तर शिवानीच्या इथे आता चाललो आहे आणि इथले रस्ते वगैरे खूप छान आहे. <clears throat> आले आले पार्किंगला इथं लागा, पुढे गाडी नाही जाणार. अरे मंगे आला तू?
आला आला.
पुढे नाही राहणार का तिथे?
काय?
इथे इथे
रिक्षा वगैरे जाणार?
इथे रिक्षा वगैरे जातात ना दादा, म्हणून.
इकडे तिथे दाबून राहील ना आतमध्ये.
हा, दीड दिवसाचे असतात. फटाफट 3 एक लावा, नंतर मग पुढच्या गावात जाऊया. <laughs> हे पाय सरकत ते बरं का,
या पडलास ना,
<laughs> आम्ही काय उचलत नाहीत.
खड्डा पडेल तुझा.
हाय गाव मस्त आहे, आजूबाजूला मस्त हिरवगार निसर्गरम्य वातावरण आहे.
बस येताना नेटवर्क चांगला येतो इथे.
वाडा. हा बारक्या बारक्या ओळखतात का? ओळख करून देतात तुझी. आला शिवाचं घर. तर मित्रांनो, आता जाऊया शिवानीच्या घरामध्ये एंट्री करूया आणि गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडून थोडा वेळ विश्रांती करून मग घरी जाऊया.
तुझ्या पायावरून.
तर मित्रांनो, शिवानीला माहिती होतं की माझा बर्थडे आहे म्हणून तिने केक घेऊन आले होते. तर केक आता कापायचं.
शिवानी आणला की आपण आणला की?
मी आणलाय.
आमचं नाव घ्या. केक आम्ही आणला त्या गाडीतून.
चला कापूया.
जरा पाऊस होता म्हणून दिला.
कापूया.
Happy birthday to you.
काय
Happy birthday to you. Happy birthday dear Shivani. Happy birthday to you.
चल चल दादा ये.
बोल ना, सोडून राहतच झालं.
मी भरवणार. मी भरवण्याची कामाला मी चेरी खातो.
अरे चढता चढता आले आम्ही. अरे वेळ झाला. आपल्याकडे पाहुणे आहे. आलं आलं आलो बाबा रे.
थोडाच आहे.
नाही मॅचिंग करताय.
ए शिवांगी, त्याला कट करा ना ते.
कट कर.
मी नको भरू. असं कसं चीटर आहे हे लोकं सगळे.
थांब थांब.
भरव भरव, कट करा ना ते.
बरं.
एवढा मोठा टाका कोण पण चुकून पडायचं त्याच्यावरून. बास्कून.
मी मावला का?
कोण पण पडायचं त्याच्यावरून.
हा. काय माहिती मग.
तर आता
ए ह्याला कट कर नाही.
कट करून वाट.
Thank you Shivani. गावच्या ठिकाणी मला वाटलं नव्हतं की बर्थडे सेलिब्रेशन माझं होईल, तरी इथे झालेलं आहे.
अरे पण केक आणला विशाल ने.
खूप thank you, खूप खुश आहे मी, आनंदी आहे.
प्लेट दे ना, दे ना.
तर मित्रांनो, आता शिवानीच्या घरून आता चाललो आहे आम्ही वाकेड या गावामध्ये. वंशिकाच्या मामाचं गाव आहे, तर तिथे जाऊन आम्ही थोडा देवदर्शन वगैरे करू आणि नंतर मग आपल्या घरी जाऊ. आता इथे आम्हाला झालं आहे भरपूर लेट, म्हणजे आता टाईम झाला आहे 3 वाजून 5 मिनटं झाले आणि आम्हाला आमच्या गावी पण लवकर पोचायचं आहे, कारण जाताना रस्ते खराब होते. येताना बघितलेले तर रस्ते भरपूर ठिकाणी खराब आहेत. दादा अगोदर बसला गाडी चालू करायला. गावच्या ठिकाणी कार पाहिजे किंवा बाईक फिरायसाठी.
सारे
डांगावाला काय
हा वाकेड, वाकेड गाव
तुला यास अनदेखा करके नहीं जमेगा भाई.
इथं आरामात जाऊ दे, इथे जायला इथे इथे
हा, तुम्ही इथेच होता का?
नाही, वरती वरती आस्ते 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 घे वरती.
वरती
रेती आहे, इथे झाली गाडी. जाते का गाडी?
जाईल जाईल जाईल, अरे जाईल त्याच्या घरापासून.
आता थांबवायचं.
उघडलेली माती होती ना,
पुढे पुढे आहे का गाडी बघा, जायला चान्स आहे, आहे आहे जाईल.
जाईल जाईल गाडी जाते.
जाऊ रे आपण घालू त्याला बरोबर.
मग वाजव की नको?
<laughs> नको आता.
इडली डोसा सांबार.
आता बाईक आहे ना तिथे उभी कर.
अच्छा, इथेच आहे का त्याचं का?
आम्ही आलेलो आहे आता मयाच्या घरी. हे बघा मयाचं घर. आता आतमध्ये एंट्री करूया. सायकल दुरुस्तीचं काम चाललंय. <laughs> हो माया बाय. हो वाव, डेकोरेशन मस्त केलंय, लाइटिंग लावल्यावरती. चला मित्रांनो, मयाच्या आहेत ना, आता चाललो आम्ही पुढे पुढे.
थांबणे मस्ती नको.
गोडा भेंडी.
चला
हा कॉल करतो त्याला. काय
आवाज नेटवर्क नाही पाहिजे.
विकी, गाडी बघा पाठीमागे.
इथनं नाही ना, समोर हा जाऊन दे, इथं टाकायचे.
इथूनच टाकायची ना.
ऑन द्या जरा इथं. ऑन द्या, ऑन द्या गाडी ऑन द्या.
जाईल जाईल जाईल, गेले.
नाही.
ओ हेवी ड्रायव्हर, आमच्या पुण्याचे हेवी ड्रायव्हर.
बघणारच ना रे, आशे नाही आम्हाला कसं.
तर मित्रांनो, आम्ही Rajapur वरून आपल्या घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 9:30. आम्हाला यायला भरपूर टाईम झाला, कारण आम्ही 4:30च्या दरम्यान ना लांजामध्ये CNG भरायसाठी गाडी लावली आणि पंपवाले सांगत नव्हते की किती टाईम लागेल. त्यांच्याकडे CNG संपला होता, पण ती जी गाडी येणार होती CNG घेऊन ती किती टायमात येणार ते काय सांगत नव्हते. तर आम्ही 1.5 तास तरी थांबलेलो तिथं आणि 1.5 तास थांबल्यानंतर मग सर्व जाऊन तिथं विचारलेलं की CNGचं काय होतं, भेटणार आहे की नाही. मग त्यांनी सांगितलं की 9, 9:30पर्यंत CNGची गाडी येणार आहे. मग आम्ही पेट्रोल भरून तसंच तिथनं निघालेलो. आणि आज बड्डे असल्याकारणाने आपल्या सर्व भावांनी आपल्यासाठी एक केक आणलेला आहे, दाखवतो तुम्हाला. तर आता बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे, तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा.
Happy birthday to Happy birthday to you.
हा.
Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
hello. Hello.
इकडे बघा, इकडे बघा.
बर्थडे होता, लवकर यायचा.
याच्याकडे बघा, तेजसकडे. मानो या सोबत.
मित्रांनो, लांजा या ठिकाणावरून आणलेला केक खूप छान होता आणि ही जी टेस्ट आहे ती मुंबईला नाही भेटत.
अप्रतिम.
असं नाही की वडापाव सांगतो प्रत्येक टायमाला, तसं नाही, पण हे केक छान आहे, खूप आवडला आपल्याला. आणि मित्रांनो, आपला ब्लॉग हा इथं थांबवतोय. तर हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर येतील. चला मग लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.